तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या गतिमान सरकारशी सहमत आहात?
नाही, हे गतिमान सरकार बोलता येणार नाही आपल्याला. हे गतिमंद सरकार आहे, कारण प्रत्येक काम हे मंदगतीने चालत आहे. या सरकारने कोणतंही काम अजूनपर्यंत तरी गतिमानतेने केलेलं नाही.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. मी सध्या आहे उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथील लालचक्की चौकात, जिथे काही दिवसांपासून एक विषय चर्चेमध्ये आलेला आहे, तो बॅनर युद्धाचा. या ठिकाणी आपण पाहू शकतात की आझाद प्रतिष्ठानने एक बॅनर लावलाय जन्माष्टमीच्या निमित्तानं की इथे कुठल्याही कामांना वेळेची मर्यादा नाही, फुटपाथवर अतिक्रमण, रस्त्यांवर खड्डे आणि याला जबाबदार कोण? याला प्रत्युत्तर म्हणून शौर्य प्रतिष्ठानच्या ज्या आहेत प्रीती भोसले यांनी बरोबर नाकावर टिचून समोर एक बॅनर लावलाय आणि त्या बॅनरमध्ये उल्लेख केलेला आहे की याला जबाबदार आपणच, असा एक आत्मपरीक्षणाचाही विषय या निमित्तानं चर्चेमध्ये आलेला आहे. माझ्यासोबत आहेत प्रीती भोसले. तुम्ही बॅनर वाचलाय, फार चर्चेमध्ये आहे. तुम्ही याला जबाबदार कोण याला उत्तर दिलंय, याला आपणच. या सगळ्या एकंदरीत बॅनरकडे किंवा लोकांनी किंवा लोकप्रतिनिधींनी उपस्थित केलेल्या प्रश्नाकडे कशा स्वरूपात पाहता?
ह्याला जबाबदार कोण ह्याचं उत्तर आम्ही हे म्हणू की हा प्रश्न फक्त 4 वर्षांपर्यंत मर्यादित नाहीये, हा 40 वर्षापासूनचा आहे आणि हा फक्त उल्हासनगरचा लालचक्की चौकातला नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात अजूनही सगळीकडे रस्ते खड्डेयुक्त आहेत. रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ते आहेत हे काही कळत नाहीये. पाण्याचा प्रश्न सुटत नाहीये, विजेची टंचाई आहे, प्रत्येक वेळेस लाईट जाते, मुलांचा अभ्यास राहतो आणि असे बरेच प्रश्न आपल्याला सतावत आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर मी हा प्रश्न सरकारला करेन, आपल्या प्रशासनाला करेन की प्रशासन का लक्ष देत नाही या सगळ्या गोष्टींकडे. आणि हा बॅनर लावल्यानंतर उलट असं दिसून येतंय की आता तरी निदान नागरिक जागरूक होत आहेत आणि नागरिकांना कळत.
या परिसरामध्ये किंवा उल्हासनगरची एकंदरीत परिस्थिती बघितली की 4-4 5-5 टर्म निवडून आल्यानंतर देखील उल्हासनगरच्या या चेहऱ्यामध्ये काही फरक पडलाय का?
नाही, अजिबात नाही. तो तर दिसतो आहे आपल्याला रस्त्यावर. हा मेन स्टेशन रोड आहे आणि तो गेला 1 वर्ष बंद होता, आता कुठे तो चालू झालेला आहे. पण रस्त्याच्या दोन्ही बाजूनी कुठे दगड, वीट, कुठे पाईप्स पडलेले आहेत. रस्त्यांना लोकांना चालतानाही ठेच लागून त्या कचऱ्यात पाय अडकून लोक पडत आहेत आणि किती लोकांचा जीवही जात आहे या खड्ड्यांमुळे.
या निमित्तानं तुम्हाला वाटतं का मतदारांनी जनजागृती झाली पाहिजे किंवा आत्मचिंतन केलं पाहिजे?
हो, झालीच पाहिजे नक्कीच आणि आत्मचिंतनही झालं पाहिजे. आणि मी आझाद मित्र मंडळाचे आभार मानेन की त्यांनी उलट त्यांनी जनजागृती केले हा प्रश्न विचारून.
तुम्ही काय म्हणता, या सगळ्या एकंदरीत परिस्थितीकडे कसं पाहता? गेली अनेक वर्षापासून उल्हासनगरचे रहिवासी आहात तुम्ही, तर ह्या सगळ्या दुर्दशेला नेमकं जबाबदार कोण?
नेमकं जबाबदारांना आता स्थानिक नगरसेवक आहेत, ज्यांचं लक्ष पूर्ण नाही आहे याच्याकडे. आणि आता जे ताईंनी सांगितलं प्रशासनाचं आणि जे रस्त्याची जी दुर्दैवी आहे ती नाहीच आहे, म्हणजे इथं कोणी काम केलंच नाहीये. नेमकं आता जेव्हा इलेक्शन येतं त्या टायमाला तुमचं जागृत होतात आणि त्या टायमाला ती रस्त्याची जागरूकता निमित्त होती.
पण सरकार एवढं गतिमान असल्याचा दावा करतंय, इथल्या अधिकाऱ्यांवर, इथल्या आयुक्तांवर त्यांचा कुठलाच वचक नाहीये का?
नाहीये, शबुगत नाहीये. हे सगळे दबलेले आहेत, हे सगळे काहीच इथं होत नाहीये. उल्हासनगरमध्ये हे सगळ्या गोष्टी होत नाही. तर आम्हाला असं वाटतं की आम्ही ताईसोबत आहे आणि आम्ही उद्धव साहेबांबरोबर आहे. आम्हाला असं वाटतं की या गोष्टी झाल्याच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या गतिमान सरकारशी सहमत आहात का?
नाही, हे गतिमान सरकार बोलता येणार नाही आपल्याला, हे गतिमंद सरकार आहे. कारण प्रत्येक काम हे मंद गतीने चालत आहे. या सरकारने कोणतंही काम अजूनपर्यंत तरी गतिमानतेने केलेलं नाहीये. सगळी कामं आपण तहसीलदारमध्ये जाऊ, महानगरपालिकेत जाऊ, एका कामासाठी जे एका तासाचं काम आहे त्यासाठी महिनाभर लोकांना खेपा घालावा लागतात आणि आपले पाय झिजवावे लागतात.
खरं तर हे बॅनर युद्ध जरी असलं तरी दोन विचारांचा संघर्ष इथे आपल्याला दिसून आलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की लोकप्रतिनिधी 4 वर्ष नसतील तरी पण ही अवस्था 4 वर्षाची नाहीये, 20 वर्षापासून जे लोकप्रतिनिधी या ते सातत्याने लोकप्रतिनिधित्व करतायत तरीही शहरांचे चेहरे बदललेले नाहीत, इथले रस्ते बदललेले नाही, इथल्या लोकांना गढूळ पाणी प्यावं लागतंय. तर याला जबाबदार कोण, हा प्रश्न हा प्रत्येक नागरिकाने विचारायला हवा.